महिलांच्या पसंतीचे दालन नारायणी मॅचिंग सेंटर, मोंढा, सेलू. नवीन डिझाईनचे ब्लाऊज, अस्तर, फॉल, परकर आणि लेडीज गारमेंटसाठी नारायणी मॅचिंग सेंटर, महात्मा गांधी पुतळ्यासमोर, मोंढा, सेलू. सेलू तालुक्यातील म्हाळसापूर परिसरात पोलीस पथकाने कसुरा नदीच्या पात्रातून वाळूचा उपसा करून घेऊन जात असताना एका ट्रॅक्टर चालकास पकडले. ट्रॅक्टर किंमत दोन लाख रुपये, ट्रॉली किंमत पन्नास हजार रुपये आणि वाळू एक ब्रास किंमत तीन हजार रुपये असा दोन लाख तीन हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही घटना सतरा फेब्रुवारी रोजी दुपारी पाच वाजता म्हाळसापूर जिल्हा परिषद शाळेच्या जवळ असलेल्या मशानभूमी परिसरात घडली. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती याप्रमाणे. सेलू तालुक्यातील दुधना नदीप्रमाणेच कसुरा नदीच्या पात्रातून सर्रासपणे वाळूचा अवैध उपसा सुरू आहे. पोलिसांना मिळालेल्या माहितीवरून कसुरा नदीच्या पात्रातून वाळूचा उपसा करून सतरा फेब्रुवारी रोजी दुपारी पाच वाजता एक ट्रॅक्टर म्हाळसापूर जिल्हा परिषद शाळेच्या जवळ असलेल्या मशानभूमी परिसरात पोलीस पथकांना आढळून आले. या पथकाने ट्रॅक्टर ताब्यात घेतले. ट्रॅक्टर किंमत दोन लाख रुपये, ट्रॉली पन्नास हजार रुपये आणि एक ब्रास वाळू किंमत तीन हजार रुपये असा दोन लाख त्रेपन्न हजार रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून पुढील कार्यवाहीसाठी ट्रॅक्टर पोलीस ठाण्यात लावण्यात आले आहे. पोलीस हवालदार शिवदास सूर्यवंशी यांनी दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर चौऱ्याहत्तर अब्लिक दोन हजार पंचवीस, कलम तीनशे तीन, दोन तीन, तीन पाच भारतीय न्याय संहिता अन्वये तसेच सहकलम अठ्ठेचाळीस अब्लिक सात आठ अधिनियम अन्वये ट्रॅक्टरचा मालक रामेश्वर शिवाजीराव आवटे, वय चाळीस वर्ष, राहणार म्हाळसापूर, तालुका सेलू याच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक दीपक बोरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार ज्ञानेश्वर जानगर पुढील तपास करत आहेत. पोशाख the clothing hub, Mondha, Selu. Ladies wear, kids wear, men's wear, ethnic wear, संपूर्ण परिवाराच्या वस्त्र खरेदीचे समाधान म्हणजेच पोशाख the clothing hub, Mondha, Selu.